आजची गोष्ट मुंबईची आणि तिथं राहत असलेल्या एका बेडकाची. पण हा बेडूक आजचा नाहीये, तर तब्बल ६.५ कोटी वर्षांपूर्वीचा आहे. आश्चर्य वाटलं ना? पण हे खरं आहे. या बेडकाच्या फॉसिलने म्हणजे जीवाश्माने ही गोष्ट सांगितली. खरं तर maharashtra च्या बऱ्याचशा प्रदेशावर बेसॉल्ट हा ज्वालामुखीचा खडक आहे, त्यामुळं इथं फारसे फॉसिल आढळत नाहीत. तरीसुद्धा काही भागात ते सापडतात. विशेषतः बेसॉल्टच्या दोन थरांमध्ये गाळाचे काही थर सापडतात, त्यात काही फॉसिल असतात. मुंबईतला बेडकाचा फॉसिल हा सुद्धा अशाच गाळाच्या थरांमध्ये सापडला. तो छोटासा आणि इंचभर लांबीचा आहे. त्याचा काळ तब्बल ६.५ कोटी वर्षांपर्यंत मागं जातो. तो मुंबईच्या मलबार हिल परिसरात आढळला. ज्या गाळाच्या थरात तो सापडला त्याला फ्रॉग बेड असं नाव देण्यात आलंय. आता या बेडकाची प्रजाती आढळत नाही, ती फार पूर्वीच नामशेष झाली आहे. आपला bhavatal कमालीचा इंटरेस्टिंग आहे. तो उलगडण्यासाठी तशी नजर हवी, त्यासाठीच या 60 सेकंदांच्या bhavatal स्टोरीज.